मी मोहम्मद शेख, मंद्रुपचा एक तरुण म्हणून आज चर्चा आहे की सर्वत्र पुन्हा एकदा मंद्रुपला MIDC होणार आहे. आता ही एक चांगली गोष्ट आहे. जरा खरंच सरकारची नियत जर MIDC करण्याची असेल तर हे स्वागतार्ह आहे. आम्ही सदैव या शेतकऱ्यांची जे मुलं आहेत ग्रामीण भागातील, ते त्यांच्याच मुलांना ते रोजगार भेटण्यासाठी MIDCची गरजेचं आहे. पण या जे परिसरातील शेतकरी आहेत त्यांना सर्वात आधी विश्वासात घेऊन त्यांना जे त्यांची शेती आहे त्यांना योग्य मोबदला मिळवून त्यांना विश्वासात घेऊन हे MIDC साठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण गेल्या वेळी येथील शेतकऱ्यांना विश्वासात न घेतल्यामुळं आपले 4-5 वर्ष या चर्चेमध्ये वाया गेलेले आहेत. आता पुन्हा एकदा लोकांच्या मनामध्ये एक वेगळी पण शंका आहे. विधानसभेची निवडणूक आता 3 महिन्याच्या जवळ आलेल्या आहेत आणि आता पुन्हा MIDCचा मुद्दा घेऊन आमदार साहेब राजकारण तरी करू पाहत नाहीत ना, असा एक संशय या तरुणांच्या मध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये आहे. पण जे काही असू दे, आम्हीही त्यांच्या सोबत आहोत. या MIDCच्या मुद्द्यासोबत जर MIDC होत असेल तर दक्षिणमधील सीना भीमा खोऱ्यातील मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार भेटेल या हेतून आम्ही सगळे MIDC व्हावं यासाठी समर्थन करतो. यासाठी आम्ही MIDC रद्द होण्या अगोदर, मंद्रुप MIDC रद्द होण्या अगोदर आम्ही आमचे मित्र सचिन फडतरे असतील, सचिन साठे असतील, आम्ही MIDC बचाव संघर्ष समिती करून एक प्रयत्न करण्याचा आमचा हेतू होता. पण दुर्दैवानं MIDC cancel झाली, कारण काही शेतकऱ्यांना ज्या अटी होत्या त्या विश्वासात न घेतल्यामुळे त्यांना ते रद्द करावं लागलं, शासनाला रद्द करावं लागलं. आता आनंदाची गोष्ट आहे, भरपूर जण शेतकरी आपल्या शेती देण्यासाठी तयार आहेत. फक्त त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याशी विविध ठिकाणी बैठका घेऊन त्यांना विश्वासात घेऊन हा विषय मार्गी लावावा आणि मंद्रुपमध्ये MIDC व्हावी यासाठी सर्व तरुणांनी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी यासाठी सहकार्य करून आपलेच मुलं या भविष्यामध्ये या ठिकाणी रोजगार करतील आणि आपला गाव समृद्ध होईल यासाठी आपण सगळे विचार करू.